नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 13 December आपण आज जालना मार्केट टमाट्याच्या हराशीमध्ये. तुम्ही बघू शकता, सध्या इथं गावरान माल आला शाहू. तर टमाट्याचे काय भाव खुलले, तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या आपण. सध्या तुम्ही बघू शकता. सेठ, टमाटे काय भाव विकला?
250, 250.
250 रुपये.
250.
हे पूर्ण कोणता पण घ्या 250ला.
कोणता पण घ्या, 250 येते.
तुम्ही बघू शकता, पुन्हा एक लॉट आहे, 250 रुपये कॅरेट.
80 रुपये किलो वाटाणा.
250 रुपये कॅरेट. मालाची क्वालिटी एकदम साधारण आहे, चांगली आहे.
या भाई, 250 रुपये लावले टमाटर, 250.
पाठीमागं पण इकडं माल आहे, पाहू काय भाव विकायला लागला.
टमाटा 250.
अरे वो बड़े 50 बिक रहे अंदर. बोलो बस.
सेठ, टमाटे क्या बिक रहे सेठ?
टमाटे बिक रहे बहुत 300.
300 रुपये.
300 रुपये कैरेट.
ठीक आहे. भेंडी?
भेंडी 40 रुपए किलो.
भेंडी 40 रुपयाची परिस्थिती.
तुरई है 30 रुपए किलो.
आहे. टमाटे तुम्ही बघू शकता.
चला यार.
300 ते 250 रुपये कॅरेट दरम्यान विकायला लागलेले टमाटे, गावरान आपला माल. तर टमाटे सध्याला मार्केटमध्ये जरा आवक जास्त वाढल्यामुळे टमाट्याचे आजचे भाव पडलेले आहे.
भैया, कितना भरती मालूम है क्या? काटा करके देखकर बाद में बोल.
ए भाई, चला, टमाट्याचे सौदा व्हायला लागला, तुम्ही बघू शकता. म्हणजे एक कॅरेट 25 किलो आज सरासरी भरायला पाहिजे. 300 रुपये कॅरेट. तुम्ही बघू शकता, 26 किलो टमाट्याचं कॅरेट भरलं, मग 1.5 किलो कॅरेट गेला आपला. 24 ते 23 किलो निखळ माल आहे टमाट्याचा आपला. तर तुम्ही बघू शकता, हायब्रिड गाजर आहेत आज 25 रुपये विकलेले. मिरच्याची 25 रुपये परिस्थिती. आपल्यानंतर वाटाणा आला होता आपल्या जालना मार्केटला, तर वाटाणा निघलाय 70 ते 60 रुपये दरम्यान वाटाण्याची हराशी झालेली आहे आजची. हे गावरान.
300 रुपये चालला.
300 रुपये वायशेल माल, 300 रुपये कॅरेट का? तर चला, गोबी काय पण नाही विकले विचारू पाहून. परमेश्वर, गोबी काय भाव विकली?
10 रुपये किलो इकडे भाऊ आज.
10 रुपये किलो आले का?
शेतकऱ्याचे तोंड खुल्ला, 10 रुपये किलो इकली आज.
ठीक आहे. सुधारली गोबी आजची. गोबीची परिस्थिती जरा सुधारलेली आहे, कारण की 100 रुपये विकत होती 20 किलोची, आज 10 रुपयावर आली, 200 रुपयांनी. मिरच्या काय ऐकायला आल्या?
मिरच्या 25 रुपये किलो.
मिरच्या 25. टमाटे?
टमाटे 300 रुपये.
टमाटे इकडे 300 रुपये कॅरेट. हो सर, चवळी काय ऐकली आज? 30 रुपये किलो चवळी.
चले ते चले ते चले ते चले ते चले ते चले ते.
टमाटा काय ऐकला सर आज?
350 रुपये.
350 रुपये. अरे, काय भाव विकला टमाटे?
350 रुपयाला काढा लागलो ना.
350 रुपये विकला आले का?
टमाट्याची आवक भरपूर आहे.
ठीक आहे. साधारण माल काय ऐकलाच हलका?
हलके 150, 200.
150-200 रुपये. आणि त्यांचा वैशाली माल आहे, काय भाव विकला मला तुम्ही? 350. ठीक आहे.
काय बोललो भाई टमाटे
टमाटे कालपेक्षा बरे विकू राहिले.
आज? काय परिस्थिती आजची आज?
आजची 100 रुपयानं वाढली परिस्थिती. काल हे टमाटे 100ला विकत होते, आज 250 रुपये विकू राहिले.
250 विकू लागले का? ठीक आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी जोरदार आहे.
आज जरा बरे करायले. काल 150-200 रुपये विकत होते, आज 250 रुपये निघाले दादा.
हा.
शेतकऱ्याचं बरं वाटायला जरा.
ठीक आहे, ठीक आहे, चला तर.
दुसरं काही म्हणणं नाही. पण आज जरा शुक्रवार असल्यामुळे थोडं बराबर चालू आहे माल. मिरच्या बी 15 रुपये किलो, 25 रुपये का लागल्या.
ठीक आहे. समजा आज माल कमी आला, आपला भाव पण थोडा वाढला सगळं. ठीक.
हा, शुक्रवार असल्यामुळे थोडं जरा बाजार बी आहे आजचा.
ठीक आहे. जेव्हा शेतकऱ्याला थोडा कुठं भाव वाढ, तुम्हाला पुरतं किंवा विकणाऱ्याला पुरतं सगळं का?
सगळं समाधान राहतं, टोटल समाधान राहतं.
सगळं समाधान असतं. ठीक आहे, ठीक
टोटल आम्हाला काही नाही, शेतकऱ्याच्या पदरात काही नाही.
आहे. हा, ठीक. चला, तुम्ही बघू शकता.
400 रुपये,
दूध आहे काय काय टिकली?
400 रुपये, 400.
400 रुपये दूध आहे.
सगळ्या सगळ्या मालचे भाव आज वाढेल 5-50 रुपयाने.
ठीक आहे, धन्यवाद. माऊली, इकडे टमाटे आपले आज किती कॅट आणले होते आज?
टमाटे आज आणले होते 50 कॅरेट आणले होते.
50 कॅट आणले होते का?
हा.
ठीक आहे. किती क्षेत्र लावलं टमाट्याचं आपलं आज?
टमाट्याचं 2 एकर क्षेत्र लावलेलं.
2 एकर क्षेत्र लागले. नेमकी सुरुवात होईल आपली का चालू आहे?
नाही साहेब, आपले टमाटे जवळपास 700 ते 800 रुपयापर्यंत भाव घेतला आपण.
त्यावेळेस 700-800 पर्यंत भावमध्ये भेटले टमाटे.
भेटले टमाटे अर्धे.
ठीक आहे. तर आज काय कॅट विकला आपण टमाटे?
आज इकलं 350 ते 300, 250 रुपये खाली हलका माल.
250 पासून 350 पर्यंत, सुपर 350 दरम्यान विकलेला आहे.
सर,
कोणता माल, गावरान का वैशाली माल होता आपलाच?
वैशाली माल आहे आपला.
वैशाली माल आहे का?
हा.
ठीक आहे. बाकी कशी परिस्थिती टमाटे सध्या वातावरणामुळे वगैरे?
हे आभाळ आलं तर म्हणून जरा थोडं टमाट्याची जरा थोडी मंदी आली 2-3 दिवस.
हो का? तर टमाट्याचे पाठीमागे समजा 150 आणि 200 रुपये कॅट विकत होते, एकदमच अवकस का वाढली आपल्या जालना मार्केट टमाट्याची?
जालना मार्केट टमाट्यामध्ये काय झालं की एकदम आवक वाढली, म्हणजे चौकड मार्केट पडल्याच्या अवघाने जालना बी पडला.
जालना पडला समजा एकदम ते पाणी पाऊस चालले असल्यामुळे व्यापाऱ्यांनी रिक्स घेतली आणि बाहेर टमाटे नेले नाही समजा.
हां, बाहेर टमाटे नेले नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि दुसरीकडे वाशिमकडे इकडे 500 रुपयाचे, 500 रुपयाला भाव आहे वाशिम.
वाशिम साईडला.
वाशिम न्यायला पुरत नाही, भाडं ते लागतं.
पण आपल्याला ते न्यायला पुरत नाही भाड्यात तिथं. ठीक आहे, ठीक आहे. तर आपण आता स्वतःच गाडी आपली का कशामध्ये आणलेला माल?
नाही, भाड्याने गाडी आणतो सर.
भाडं नाही का? 50 कॅटचं किती भाडं घेतलं मिनिमम?
2,500 रुपये भाडं असतं.
2,500 रुपये भाडं समजा.
हां
ठीक आहे, ठीक आहे. 50 रुपये समजा कॅट मग गेलेले आपले.
हां.
50 मग. ठीक आहे, ठीक आहे. तर कसं वाटतं टमाट्याचं पीक सध्याला? याच्या अगोदर टमाटर लावता आपण का याच वर्षी लावलेलं ते?
नाही, 20 वर्षापासून टमाटर लावतो.
20 वर्ष पण लावणार.
हां.
तर हायेस्ट आपला कधी भाव भेटला त्या लकी ड्रॉपमध्ये?
हायेस्ट भाव 1300 रुपयापर्यंत विकला आपण.
1300 रुपये विकलेले का? पण दरवर्षी टमाटर लावते थोडे का ना?
दरवर्षी दरवर्षी.
तर यावर्षी डायरेक्ट 2 एकर लावले. तर तुमचे एक अंदाज ना शेतकऱ्याला समजा आता सध्या टमाटर तुम्ही लावलेलं 2 एकर, तर याच्या अगोदर पाठीमागे लावले नव्हते का?
हां, दरवर्षी. हां. नाही, लावले होते सर.
लावले होते का? तर आता कसे भाव राहायचे एक अंदाज वाटतो शेतकऱ्याला?
तर माझ्या हिशोबाने 350-400 रुपये जरी मार्केट राहिले तर पैसे खूप बनतात.
पैसे खूप होतात समजा पुरतं टमाटे. तर भाव वाढेल का अशीच राहील सरासरी आता?
टमाटर पुरतं. आता ते जे लागवडीवर अवलंबून आहे सगळं.
लागवड जी बागटी पाक जी लागवड.
आज जे एक्क्याचे प्लॉट जे दुरीला फुटत आहेत ना ते.
हा, म्हणजे टमाटा असतो जेव्हा परत दुऱ्या पण त्याला फुटतात का?
हां, त्या जर फुटल्या तर मग पुन्हा ते मिळून आणि.
नमस्कार भाऊ, तू काय आणलं होतं आज?
चालू झालं. आज टमाटे आणले ते.
टमाटे आणले होते का?
हा, 250.
आपलं काय विकलं आज? आपला कोणता माल होता?
शाहूचा.
शाहू का? ठीक आहे. यांचा वैशाली 300 गेला, 300, 350. तर कशी टमाट्याची परिस्थिती सध्या मग आज?
आज काय कंडिशन खराब आहे जरा, शुक्रवार असल्यामुळं.
हो का?
नाही ना आज.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. धन्यवाद भाऊ.
या 250, 250, या 250, 250.